आयुष्याचं गणित जरा चुकल्यासारखं वाटतं आहे. सगळेच आपले असले तरीसुद्धा काहीसे परक्यासारखे वाटते आहे. सगळेच आपले असले तरीसुद्धा काहीसे परक्यासारखे वाटते आहे. माणसांचा पूर वाहत असतानाही त्या गर्दीत एकटं एकटं वाटतं आहे. माणसांचा पूर वाहत असतानाही त्या गर्दीत एकटं एकटं वाटतं आहे. नाती गोती, मित्र, प्रेम सगळंच तुटल्यासारखं वाटतं आहे. जी पायवाट मी गाठली ती चकव्यासारखी वाटते आहे. ज्या जागी मी थांबलो ते गाव अनोळखीसारखं वाटतं आहे. ज्या जागी मी थांबलो ते गाव अनोळखीसारखं वाटतं आहे. समुद्राने तहान भागवली नाही, आकाशाने कधी पंख दिले नाही, स्वप्नांनी कधी झेप घेतली नाही. किती अपुरं अपुरं वाटतं आहे आज. खरंच आयुष्यात जरा काही चुकल्यासारखं वाटतं आहे. खरंच आयुष्यात जरा काही चुकल्यासारखं वाटतं आहे.